निवघा बाजार येथील अतिक्रमित लोकांचं पुनर्वसन झाल्याशिवाय तेथील अतिक्रमित लोकांना हटवणार नाही, आमदार बाबुराव कोहळीकर. हद्दगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील गायरान जमिनीवर काही नागरिकांचे अतिक्रमण गेली 50 वर्षापासून असून तेथील या अतिक्रमण केलेल्या लोकांना हटवून सौर ऊर्जा प्रकल्प होणार असल्याचं सांगण्यात आले. त्यानुसार महसूल विभागांच्या वतीने अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र आमदार कोहळीकर यांनी या ठिकाणी 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी सदरील जागा वापरण्यासाठी ठरविले असून सदरील गायरान जमिनीवर ज्याचे घरे आहेत त्यांना इतरत्र जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
आलेले मीटिंग घेऊन इथं तर आम्हाला काही नाही लागणार, फक्त आम्हाला घरं दारं आमच्या आम्हाला हेच आम्हाला शिफ्ट पाहिजे. दुसरं आम्ही कोणाकडे जाणार नाही. तुमचं दवाखाना, तुमचं जो बी आहे गावाच्या बाहेर तुम्ही काही बी करू शकता. की आम्ही रोजमजुरी खाणार माणसं, संध्याकाळपर्यंत काम खाणं करणार आणि संध्याकाळ आणून आम्ही घरात स्वयंपाक करून खाणार. आमच्याकडे शेती नाही, शिवार नाही, काय नाही, रोजमजूर खाणार माणसं आम्ही. बस एवढी विनंती आहे, सरकारने आमची काहीतरी आम्हाला कायदा द्यावा, आमचं रस्ते सगळं सरळ करावं.
आमदार कोहळीकर यांच्यासोबत आपली चर्चा झाली, काय म्हणणं मांडलं?
दुसरं आमदारनी पण हेच बोललं आहे की सोमवारी मिटिंग घेऊया, आपण सगळं बोलूया आणि आपण काहीतरी पुढे करून आपण बघूया.
भेट घेतलेली आहे, काय आपली मागणी आहे?
मागणी ही आहे साहेब आमची, मी न्यू गॅस नागरिकचा सरपंच आहो, शेख इस्माईल शेख मुसा. मग ही मागणी ही आहे, या गरीब लोकाला घर और जागा यांच्या घरापासून कोणी उठू नये यांना आणि यांची यांना जागा और घर भेटायला पाहिजे. मग इतकीच मागणी आहे. का म्हणून की यांचं गरीब गरीब लोक हाते, आदिवासी लोक हातं, हे कुठं जातील उठल्यावर? यांना यांना जागा नाही. मग जागा उपलब्ध करून द्यायची, नाही तर मग घर बांधून द्यायचं आणि मग उठवायचं यांना.
कोणत्या कारणास्तव सरकार यांना उठवत आहे?
मी यांना सुरुजासाठी सरकार, सुरुजा काय जरुरी आहे का ते बरोबर लोकांसाठी? सुरुजा जरुरी आहे की लोकांना राहायचं जरुरी आहे, हे सांगा साहेब. रोड थांबा. हां, ते लोकांना कुठं जायचं? सुरुजासाठी उठाले. कंपनीला जागा घेणं सहज आहे, कंपनीला जागा घ्या पाहिजे एखादा आणि द्या पाहिजे त्यांना. कुठं बी जागा भेटू शकते साहेब.
आपली मागणी पूर्ण झाल्यास काय करणार?
मागणी नाही पूर्ण जाणार, कुठं दिल्लीपासून जाणार, सोडणार नाही त्यांना. यांना घर भेटली अशी उपोषणाला बसणार. यांना जागा नाही भेटली तर उपोषणाला बसणार 13 ते 15 ऑगस्टपर्यंत.
जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील, त्याला जागासुद्धा दिल्या जातील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. एवढासुद्धा जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची 2-3 एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि ह्या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे.
ते अतिक्रमण थांबवण्यात आलेलं आहे का? यांचं पुनर्वसन?
अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात आलेलं आहे. जे पक्के घरं आहे ते त्या पक्क्या घराला फारशा नाही हे लावला, पण कच्चे घरं त्यांनी घेतलेले आहेत. परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं
पावसाळ्याच्या दिवसात तोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले, ते अतिक्रमण काढले, त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था काय केली आहे?
निश्चितच. निश्चितच पर्यायी व्यवस्था आम्ही करू.
त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे. आणि तेच जिल्हाधिकारी महोदयांना हे सुद्धा सांगितलं की त्यांची 2 एकर जमीन पुढं कुठंतरी द्या, शेतकरी द्यायला त्यांना लीजवर तयार आहेत. त्यांना जर जमीन भेटली तर निश्चितच यांची 2 एकरवर पुन्हा आणखी घरं होत होतं.
सर, याचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला अगोदर निवारा करून द्या, नंतर जे काही शासनाचे शासकीय दवाखाना म्हणा किंवा तुमचं टावर म्हणा, हे काम नंतर करा, असं त्यांचं मागणं आहे. पहिलं आमचं
तोपर्यंत आपण बंद ठेवू.